दोन हजार चोवीसला आपण सगळ्यांनीच निरोप दिला आणि दोन हजार पंचवीसचं आपण उत्साहात नवीन आशासोबत घेऊन स्वागत केलं. नवीन वर्ष म्हटलं की पहिले काय आठवतं? म्हणजे संकल्प वगैरे या गोष्टी नंतर येतात, पण पहिले डोळ्यासमोर येतं ते म्हणजे भिंतीवर असलेलं कॅलेंडर म्हणजेच दिनदर्शिका. नवीन वर्ष म्हटलं की भिंतीवरी कालनिर्णय असावे असं म्हणत जुनं कालनिर्णय काढून नवीन कालनिर्णय आपण पहिले लावतो. ते एक समीकरणच आहे. अगदी लहानपणापासून हे तीन शब्द टीव्हीवरच्या जाहिरातीच्या माध्यमातून आपल्या कानावर पडले आणि लहानपणापासून ही जाहिरात ऐकतच आपण मोठे झालो. मराठी माणूस उद्योगधंदा करू शकत नाही हा भ्रम मोडून काढणाऱ्यांमध्ये काही सर्वात यशस्वी कंपन्यांमध्ये कालनिर्णयचा आवर्जून उल्लेख केला जातो. पण अनेकांच्या भिंतीवर दिसणारं हे कालनिर्णय यावर्षी मात्र दुकानांमधून गायब झाल्याचं चित्र आहे. म्हणजे व्हॉट्सअपवर सुद्धा बॉयकॉट कालनिर्णय, कालनिर्णयवर बंदी घाला असे मेसेजेस फिरत होते. वर्षाला तब्बल दीड कोटी विक्री करणाऱ्या या ब्रँडवर अचानक बंदी घालण्याची मागणी का केली जातीये? असं काय झालं की भिंतीवरी कालनिर्णय असावे असं म्हणणारे आता भिंतीवरी कालनिर्णय नसावे असं म्हणू लागलेत? हेच जाणून घेणार आहोत आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी bageshree parnerkar आणि आपण पाहत आहात aakar D G nine. भारतीय संस्कृतीशी जोडणारा एक प्रमुख धागा म्हणून आजच्या टेक्नॉलॉजीच्या जगात सुद्धा अगदी ॲपच्या माध्यमातून मोबाईलपर्यंतच्या स्क्रीनवर पोहोचलेल्या कालनिर्णयाचा प्रवास हा थक्क करणार आहे. एका मराठी माणसाच्या डोक्यातील ही कल्पना प्रत्येकाच्या भिंतीपर्यंतच नाही तर मराठी माणसाच्या हृदयात पोहोचली. पण अचानक कालनिर्णयवर बहिष्कार घालण्याची भाषा सध्या सुरू झालीय. यंदा दुकानांमध्ये सुद्धा कालनिर्णय फारसं काही दिसलं नाही. याला कारणीभूत ठरला एक पुरस्कार सोहळा. विठ्ठलउमपफाउंडेशनचा मृदगंध पुरस्कार सोहळा हा पार पडला. विविध क्षेत्रातील मान्यवरांचा यावेळी पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. या सोहळ्यात साहित्यिक क्षेत्रातील पुरस्कार कालनिर्णयचे संपादक साळगावकर यांच्या हस्ते साहित्यिक dnyanesh maharao यांना देण्यात आला. या कार्यक्रमाचे फोटो व्हायरल झाले, बातम्या आल्या आणि तसा boycottkalnirnay हा ट्रेंड सुद्धा सुरू झाला. पुरस्कार प्रदान केल्याने लोकांना का राग आला, म्हणजे त्याचा आणि कालनिर्णयाचा नेमका काय संबंध आहे, असे अनेक प्रश्न तुमच्या मनात आले असतील. तर सांगते, ज्या dnyanesh maharao यांना हा पुरस्कार देण्यात आला ते मधल्या काळात प्रचंड वादात सापडले होते. म्हणजे ऑगस्टमध्ये नवी मुंबईतल्या वाशीत संभाजी ब्रिगेडच्या राज्यस्तरीय अधिवेशनात महाराव यांनी एक भाषण केलं. या भाषणातले काही मुद्दे हे सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल झाले. या कार्यक्रमाला sharad pawar सुद्धा उपस्थित होते. या व्यासपीठावरून महाराव यांनी श्रीराम, लक्ष्मण, सीता आणि स्वामी समर्थ महाराज यांच्याविषयी वादग्रस्त वक्तव्य केली. हिंदू देवतांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केल्याने त्यावेळी मोठी संतापाची लाट उसळली. माझ्या बोलण्याचा विपर्यास केला जातोय असं सुद्धा ते म्हणाले. पण अनेक हिंदुत्ववादी संघटनांनी त्यावेळी आक्रमक भूमिका घेतली. भाजप पदाधिकारी आणि काही संघटनांच्या कार्यकर्त्यांनी थेट dnyanesh maharao यांचं घर गाठलं आणि त्यांना माफी मागायला लावली. हा विषय खरं म्हणजे तिथेच संपला होता. पण या पुरस्कार सोहळ्याच्या निमित्ताने dnyanesh maharao हे नाव पुन्हा एकदा समोर आलं आणि कालनिर्णयच्या jayraj salgaonkar यांच्या हस्ते त्यांना पुरस्कार देण्यात आला आणि हा वाद पुन्हा एकदा सुरू झाला. नाराज होऊन काही युजर्सनी boycottkalnirnay हा ट्रेंड सुरू केला. ट्विटच्या माध्यमातून सुद्धा अनेकांनी आपला राग व्यक्त केला आणि त्याचा फटका kalnirnay कॅलेंडरला बसला. kalnirnay कॅलेंडर घेऊ नका असं आवाहन या पोस्टच्या माध्यमातून युजर्स करतायत. यंदा अनेक लोकांनी कालनिर्णयवर बहिष्कार घातला. दरम्यान सोशल मीडियावर सुरू असलेल्या ट्रेंडची दखल कालनिर्णयने सुद्धा घेतली. कालनिर्णयच्या हँडलवरून ट्विट करत याबाबत स्पष्टीकरण देण्यात आलंय. आमच्याकडून कोणताही पुरस्कार प्रदान करण्यात आलेला नाही. हे केवळ एक स्मृतिचिन्ह होतं जे सामाजिक कार्यक्रमाच्या निमित्ताने विविध कलाकारांना सन्मानपूर्वक देण्यात आलं. याचा कालनिर्णयशी काहीही संबंध नाही असं कालनिर्णयने स्पष्ट केलं. खरं म्हणजे हिंदू देवदेवतांचा अपमान होईल अशी वक्तव्य करायचीच कशाला, कारण प्रत्येकाच्या भावना असतात आणि या भावना दुखवायचा अधिकार हा कोणालाच नाहीये. पण हल्ली सार्वजनिक किंवा राजकीय व्यासपीठावरून याचं प्रमाण जे आहे ते प्रचंड वाढलंय आणि यावेळी अशा वक्तव्याचा फटका हा कालनिर्णयला बसलाय. समाज एकवटला तर तो काय करू शकतो याची प्रचिती या घटनेतून आली आहे. याविषयी तुम्हाला काय वाटतं ते नक्की कळवा. तुर्तास मी इथेच थांबते, पण अशाच नवीन विषयासह पुन्हा भेटूया. तोपर्यंत पाहत रहा aakar digi nine. नमस्कार.